नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शैलेंद्र काळे आपल्या खडके शिक्षण संस्थेच्या टिकाराम जगन्नाथ कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये मराठी विषयाचा प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. एस वाय बी एच्या अभ्यासक्रमामध्ये हा चौथ्या सत्राचा अभ्यास घटक आहे. साधारणपणे एक क्रेडिटसाठी हा अभ्यासक्रम आहे. नेमलेल्या साहित्य प्रकारामध्ये ललित गद्य हा साहित्य प्रकार एस वायच्या पुणे विद्यापीठ सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामधला हा घटक महत्त्वाचा आहे. या घटकामध्ये तात्विक चर्चा हा जो टॉपिक आहे, आपल्याला दिसत असेल की तात्विक चर्चा ह्या पंधरा गुणांच्या अभ्यासक्रमाच्या घटकामध्ये आपल्याला काही घटक पाहिजेत. मुळात ललित गद्य म्हणजे काय हा एक शब्दाचा भाग आपण जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की हा मुळात बहुचर्चित साहित्य प्रकार आहे. आधुनिक मराठी साहित्य प्रकारामध्ये हा मोडतो. इंग्रजीच्या एसे या साहित्य प्रकारामधनं मराठीमध्ये या साहित्य प्रकाराला निबंध असे म्हणतात. याचे मुक्त लेखन स्वरूप म्हणजे ललित किंवा लालित्य आणि लालित्य म्हणजे सौंदर्य. ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की मुळात हा आधुनिक साहित्य प्रकार आहे, म्हणजे याचा अर्थ आपल्याकडे निबंधासारखं लेखन मध्ययुगीन काळामध्ये असलं तरी जाणवत नव्हतं. म्हणजे ललित साहित्य प्रकाराला किंवा निबंध साहित्य प्रकाराला लेखनाची जी चौकट असते किंवा जी काही त्याची आकृतिबंध असतो तो आकृतिबंध मध्ययुगामध्ये नाही दिसत, कारण की गद्यपद्य स्वरूपाच्या मध्ययुगीन साहित्यामध्ये मुळात ती जी प्रकटीकरणाची कल्पना आहे ती वेगळी होती. आणि आत्ता आधुनिक काळामध्ये इंग्रजांच्या महाराष्ट्रात येण्यापासून ते आजपर्यंत आपण इंग्रजी साहित्यातून, इंग्रजी भाषेतून जे काही महत्त्वाचे साहित्य प्रकार घेतले त्यातला हा एक महत्त्वाचा साहित्य प्रकार आहे. निबंध लेखन किंवा एसे रायटिंग हे आपल्याला शाळेत असल्यापासून शिकवलं जातं किंवा समजून सांगितलं जातं. पण निबंध लिहिणं म्हणजे काय किंवा निबंध म्हणजे काय हे क्वचितच त्या काळात सांगितलं गेलं. पण शालेय जीवनात, शालेय वयामध्ये आपल्याला निबंध लिहिणं म्हणजे विचार प्रगटीकरण करणं, भावना प्रगटीकरण करणं, तुम्हाला जे काही वाटतं, जे सत्य आहे, विषयाला धरून जे तुम्हाला माहिती आहे किंवा तुमच्याकडे जे ज्ञान आहे ते लिहिणं, असे एक ढोबळपणाने आपल्याला शाळेमध्ये निबंध लिहित असताना अगदी दहावी बारावीपर्यंत सांगितलं गेलं. मुळात दहावीचा निबंध आणि मग पदवी पदव्युत्तर विभागामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला निबंध हा प्रकार समजून घेताना आणि त्या प्रकारचं लिह लिहून घेताना त्याला सौंदर्य हा शब्द समजणं खूप गरजेचं आहे. ललित निबंध म्हणजेच ललित आणि लालित्य, सुंदर आणि सुंदरता किंवा सौंदर्य ह्या संकल्पनेतनं लालित्य शब्द घेतो आणि ललित सौंदर्याचा निबंध म्हणजे ललित निबंध हा एक प्रकार आपल्याला त्याच्यात घ्यायचा. आता ललित निबंध म्हणजे काय, तर अगदी थोडक्यात क अचूक शब्दात सांगायचं म्हणजे मुक्त आविष्कार किंवा मीचा आविष्कार.
मी जो आहे, हु I am, ज्यावेळेस आपण अस्तित्वात असलेल्या गोष्टीमध्ये आपला स्वतःचा विचार करतो त्यामध्ये कुठेतरी मी कोण आहे आणि मी कसा आहे हे जे प्रश्न आपल्या मनात कुतूहल म्हणून असतात किंवा आपण स्वतःला जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो, ओळखण्याचा प्रयत्न करत असतो, ते लेखन म्हणजे मीचा आविष्कार, मुक्त आविष्कार. आणि ह्या आविष्कारातनं ललित निबंध आला. मग ह्यात सौंदर्य कोणतं? मुळात सौंदर्य ही संकल्पनासुद्धा खूप समजून घ्यायचं असेल तर त्याचा विस्तार आणि त्याचा आवाका खूप मोठा आहे. मुळात प्रश्न पडतो की सुंदर कशाला म्हणायचं, आणि मग तिथून पुढे सुंदर आणि सुंदरता कळत नाही. म्हणजे सुंदरता म्हणजे काय किंवा सौंदर्य म्हणजे काय? प्रजातंत्र जे आपलं भारत राज्य झालं, म्हणजे सार्वभौम प्रजातंत्र राज्य म्हणून एकोणीसशे पन्नासपासून आपण स्वतःची घटना स्वीकारली. ह्या सगळ्या घडामोडी जर पाहिल्या एकोणीसशे चौदापासून, साधारणपणे एकोणीसशे चौदापासून तर एकोणीसशे पंचेचाळीस सत्तेचाळीसपर्यंत ह्या सगळ्या घटना घडल्या. त्यातनं विचार करत करत स्वातंत्र्य तर मिळालं, पण स्वातंत्र्यानंतर या वीस वर्षामध्ये त्याचा उपभोग कसा घ्यायचा, त्याच्या जगण्याचा अनुबंध कसा लावायचा, हे जो तो सांगायला लागला. स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय ह्या प्रश्नापासून तर स्वातंत्र्यामुळे झालेले फायदे हे जसं सांगायला लागले निबंधामध्ये, तसं स्वातंत्र्याने काय दिलं, स्वातंत्र्य हे कोणत्या गाढवीचं नाव आहे, अशा विषयाचे सुद्धा निबंध लिहिले गेले. म्हणजे विचारापासून सामाजिकतेपर्यंत आपण पोचतो. तेव्हा महाराष्ट्राचा जर आणि मराठी भाषेचा जर विचार केला तर साठमध्ये जी काही महाराष्ट्राची प्रगती होत होती कृषी क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये, त्या सगळ्या गोष्टीमुळं समाज हा जागृत झाला होता. स्वातंत्र्यामुळे सगळ्यात पहिली जाणीव जागृती आली होती आणि जाणीव जागृतीमध्ये व्यक्ती, त्यांचे गट, त्यांचा प्रवाह, त्यांचा समाज हे प्रत्येकजण विचार करायला लागला. म्हणजे आदिवासी, दलित, ग्रामीण, शहर, उपशहर, नगर, महानगर ह्या सगळ्या विचार करणाऱ्या तरुणांनी ह्या वीस वर्षात शिक्षण घेऊन असे वैचारिक आणि सामाजिक निबंध लिहिले गेले. मग ह्याच्यातून पुढे काय झालं, स्वा म्हणजे जे काही सांगायचं आहे मनातनं, जे काही बोलायचं आहे, मीचा आविष्कार जो करायचा आहे तो आपल्या जगण्याशी संबंधित असला पाहिजे, रि रिलेटेड असला पाहिजे. हे सांगता सांगता एकसष्ट ते ऐंशीमध्ये त्याला भावनेचा आविष्कार प्राप्त झाला. भावना आविष्कार अशा पद्धतीने झाला की माणूस फक्त विचारांवर जगत नाही, माणूस हा भावनेवर जगतो आणि भावनेबरोबर त्याला त्याच्या विचाराची सांगड घालता आली तर तो स्व हाताच्या पहिल्या मनगटापासून तर अगदी दंडापर्यंत त्याने हाता हातभर बांगड्या जशा स्त्रिया घालतात तशा बा घड्याळ घातली होती. आणि कधी पाहिलं आश्चर्य वाटायचं, म्हणजे त्याला वेड्याचा झटका का आला, काय घडलं, म्हणजे वास्तवातनं अतिवास्तव काय होतं, अतिवास्तवातनं अस्तित्व काय होतं, अस्तित्वाचा शोध तो त्याच्या मनातनं काय घेत होता, त्याचं मानसिक आपलं वेदनाच असते का, वेदनाही खूप सुंदर असते आणि समाधान, सुख हे सुद्धा खूप सुंदर असतं. हे ह्या कालखंडामध्ये आपल्याला त्या टप्प्याटप्प्यात निबंधाचे विषय घेऊन पाहायला मिळेल. म्हणजे सामाजिक राजकीय घडामोडीपासून आजच्या गूढगम्य व्यक्तीच्या विश्लेषणापर्यंत आपण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की हे गूढगम्यत्व, हे सौंदर्यात्मक सौंदर्यशास्त्र किंवा लालित्य निबंधाचं हे असं. अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे मराठी साहित्यातला निबंध मुळात वैचारिक पातळीवरती सुरू झाला. इंग्रजी साहित्याच्या निबंध एसे रायटिंगमुळं आपल्याला त्याचा परिचय झाला. पण तो परिचय होत असताना आपण विचारापासून सामाजिकतेपर्यंत आणि सामाजिकतेपासून व्यक्तिगत मीच्या आविष्कारातनं डोकवत असताना आपण नकळतपणे स्वतःच्या गुढगम्यतेचा शोध घेऊ लागलो. निबंध हा इतका छान वाङ्मय प्रकार आहे ना की तुम्हाला तुमच्या जगण्याला जे जे काही पोषक असे विचार असतात त्या पोषक विचारांपासून मीपणाच्या आविष्कारामध्ये स्वतःला काय सापडतं, स्वतःचं अस्तित्व शोधण्याचं, स्वतःचं गुढगम्यत्व शोधण्याचा प्रयत्न निबंधसारखं साहित्य अगदी सत्यनिष्ठ करतं. म्हणजे मी असं म्हणत नाही की सगळेच निबंध अतिशय उथळ असतात, सगळेच निबंध अतिशय गुढगम्य असतात, सगळेच निबंध अतिशय सौंदर्यकारक असतात, वैचारिक असतात. काही नाही, आपण आपल्या पद्धतीने विचार करत गेलं की त्या निबंधामध्ये ते मिळतं. मुळात निबंध लिहिताना सुरुवातच व्यक्तिगत पातळीवरती, विचारांच्या पातळीवर सुरू झालं. मधल्या काळापासून जर पाहिलं तर आधुनिक साहित्याच्या प्रवाहामध्ये मराठीमध्ये अनेक मासिकं नियतकालिकांमध्ये हे असे निबंध लिहित आले. म्हणून मी काही मोजकेच निबंध घेतले की ज्याच्यामध्ये मला काय दिसतं. अनुष्टुपसारख्या मासिकामध्ये तुम्हाला जर पाहिलं तर वैचारिक निबंध दिसतात. ललित नावाचं मासिक आहे, नियतकालिक आहे, त्या निय नियत नियतकालिकेमध्ये मासिकामध्ये तुम्हाला लालित्य, सुंदरता, सौंदर्य, मीचा आविष्कार, मीपणा ज दिसतो तो लाल ललित मासिकांमधल्या निबंधात दिसतो. साहित्यरुचीमध्ये वाङ्मयीन क्षेत्रातल्या घडामोडींचा, अतिशय मानवी जगण्याच्या साहित्य प्रकारातून येणाऱ्या सगळ्या कल्पनेचा, विचारांचा प्र भाग साहित्यसूचीमधल्या निबंधामध्ये दिसतो. शब्द नावाचं एक मासिक आहे. ह्या मासिकांमध्ये सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर मी जे मध्यंतरी म्हणालो ना की अनेक प्रवाहातल्या साहित्य विच प्रवाहातील समाजातल्या व्यक्तींनी, सुशिक्षितांनी निबंध लिहिले, तर ते निबंध शब्दसारख्या मासिकामध्ये आजही पाहायला मिळतात. आणि बोलीसारखं एक वाग मासिक आहे, आजही हे सगळे मासिकं चालू आहेत, म्हणून मी चालू मासिकांचा वेध किंवा संदर्भ घेतला. बोली नावाच्या विदर्भातनं प्रकाशित होणाऱ्या ह्या मासिकात तुम्हाला अस्सल ग्रामीण वास्तवाचा, प्रेरणा प्रवृत्तीचा आणि ग्रामीण विश्वाचा शोध ह्या बोली नावाच्या मासिकामध्ये ललित निबंधामध्ये वाचायला मिळतो. आता ही सगळी चर्चा करत असताना सारखा मनात येणारा प्रश्न की मुलांना पंधरा गुणांसाठी एका श्रेयांकासाठी जेव्हा हा विषय तात्विक म्हणून समजून घ्यायचा असेल तर त्यांना प्रश्न कोणते येतील? तर साधारणपणे तात्विक चर्चेच्या कोणत्याही साहित्य प्रकाराची तात्विक चर्चा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न तो त्या साहित्य प्रकाराचा स्वरूप आणि संकल्पना विशद करा. म्हणजेच काय, गेल्या मागील तासामध्ये मी कादंबरी साहित्य प्रकाराची चर्चा करताना स्वरूप आणि संकल्पनेविषयी बोललो, कदंब शब्दापासून कादंबरी वगैरे बोलत गेलो. तसं ललित साहित्याच्या वाङ्मय प्रकारामध्ये सुद्धा ललित, लालित्य ह्या शब्दापासून तुम्हाला जावं लागतं. शब्द, उत्पत्ती, अर्थ सांगितले. निबंध साहित्य प्रकारातनं इंग्रजी साहित्य प्रकाराच्या एसे साहित्य प्रकारातून हा साहित्य प्रकार आला हे तुमच्या लक्षात आलं. आणि हे सगळं करत असताना मित्रांनो पहिला प्रश्न तात्विक चर्चेचा कोणत्याही साहित्य प्रकाराचा हाच येतो की त्या साहित्य प्रकाराचा, उदाहरणार्थ ललित साहित्य प्रकाराचे स्वरूप आणि संकल्पना स्पष्ट करा.
हा प्रश्न पाहिल्यानंतर दुसरा प्रश्न अभ्यासक्रमातनं जे साहित्यरंग नावाचं ललित गद्य संग्रह जो आहे तो ललित गद्य संग्रह आपल्याला समजून घ्यायचा आहे दहा लेखाच्या अनुषंगाने.